ज्या दिवसाची आपण वाट बघतोय तो दिवस आलाच. नऊ मार्चला क्रिकेट जगतातील आणखी एक ऐतिहासिक दिवस ठरणार. इंडिया आणि New Zealand I C C champions trophy दोन हजार पंचवीसच्या फायनल सामन्यासाठी आमने सामने येणार आहेत. दोन्ही टीममधील कोणती टीम बाजी मारणार याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागलं आहे. हा सामना क्रिकेटप्रेमींसाठी एक अनफॉरगेटेबल मुमेंट ठरेलच. पण याआधी आपण जाणून घेऊया की या दोन्ही टीमने I C C champions trophy कधी जिंकली होती. भारताने दोन हजार तेराला एम एस धोनीच्या नेतृत्वाखाली चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपले नाव कोरले. टीम इंडियाने आतापर्यंत या मेगा स्पर्धेत उत्कृष्ट प्रदर्शन करून सर्वांचे लक्ष वेधले आहे. पहिल्या सेमीफायनलमध्ये टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवून फायनलमध्ये धडक मारली. यावेळी टीम इंडिया चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाला सामोरे जाणे न्यूझीलंडसाठी कठीण आव्हान ठरेल. पण दुसरीकडे न्यूझीलंड ही कमी नाही. न्यूझीलंडने देखील चॅम्पियन्स ट्रॉफीत आपली छाप पाडली. सेमीफायनलमध्ये साऊथ आफ्रिकेचा पराभव करत त्यांनी फायनलमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मिचेल सँटनरच्या नेतृत्वाखालील न्यूझीलंड टीम ट्रॉफीसाठी दुबईच्या इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवर आपल्याला टीम इंडियाशी भिडताना दिसेल. तर कोणती team I C C champions trophy आपल्या मायदेशी घेऊन जाईल हे कमेंटमध्ये सांगा. तयार रहा नऊ मार्चला क्रिकेटचा महामुकाबला पाहण्यासाठी.